Hi guys, this Anita from Dang Delicious. Welcome to a new vlog. So guys, आज आहे कृष्ण जन्माचा दिवस. सगळ्यांनी मस्त उपवास धरला आहे, ऑफकोर्स एक्सेप्ट कायरा. आज बनवायचं आहे कायराला राधा आणि ती खूप एक्सायटेड आहे. आता सध्या तिची तयारी चालू आहे. Let's go. आज मेन्यूमध्ये आहे शेगल्याची भाजी, काळवडाण्याची आमटी, अळूवडी आणि आंबोळ्या. भाजी तर झाली आहे, आमटी बनवतायत, आता रेडी आहे. दाखव काय, राऊंड अँड राऊंड फिर, राऊंड अँड राऊंड. वा वा.
अजून राधा.
अरे बिल्लू, तू आज तू राधा आहे आज.
अगं बाई राधा.
कायराला जेवढी फुलं तिने सगळे रांगेत लावले आहे. वा आ
कॅन्डल लावली.
वा. कायरा, पूजा झाली का तुझी?
नाही.
अजून होतीये का? ओके, झाली.
पूजा झाली. हा.
प्रसाद दे आता सगळ्यांना.
हे घे.
हा, ते सगळ्यांना आरती दे.
आरती घेतो.
हा.
तुम्ही पण हा
हम्म.
तुम्ही पण करा.
हम्म. मला देतेस का थोडीशी?
तुला पण देऊ?
तू थोडीशी कर.
हम्म.
नाही, तुला देतो ते, मी तुला देतो.
हम्म.
हे बघ अशी.
अरे वा.
मी सगळ्यांना प्रसाद देते.
हा दे. काय देतेस?
प्रसाद.
हा,
उद्या खावा सगळं.
उद्या खाऊ.
उद्या आता नको खाऊ.
सण आला की उद्या खा. आज उपवास येणार आहे तुझा, आज कसं खाणार
उपवास आहे ना?
आज उपवास आहे.
तू?
हा,
आज उपवास आहे तुला.
बरोबर बरोबर, यू आर राईट कायरा.
अरे उपवास आहे पण.
तुम्ही
उद्या काय सांग.
उद्या खावा.
ओके, खरंच काकाला दे.
अरे ओ my God.
अरे Oh my God.
अशी कशी विसरली?
हा, तुला नको देऊ. हा,
प्रसाद घे.
हा, तू आला.
आला
हा.
<laughs>
सर्वेश उठून आला.
खा.
खा तू,
खा उद्या, खा उद्या.
उपवास आहे, उद्या खा.
ए, उद्या खा.
उद्या खा सांग, सण आला की.
वास आहे.
आता ड्रेस चेंज करूया, ह्याचा का मेकअप काढूया आता?
मेकअप करूया ना.
उद्या काय करणार आहे?
करूया का?
काय रे, दहीहंडी फोडायची आहे
मी सगळ्यांनी फोडणार आहे.
उद्या. सण आला की. कोण माझ्या खांद्यावर चढणार तू?
कशी फोडणार दहीहंडी? कशी फोडणार? अशी फोडणार आहे.
प्रॅक्टिस करूया, प्रॅक्टिस करूया. चल, दहीहंडी फोडायची प्रॅक्टिस करूया.
राधा आता कृष्ण बनतेय, उद्याची तयारी.
Okay okay okay.
अरे बापरे, अरे बापरे.
फोड.
आ
झाली प्रॅक्टिस, उद्यासाठी रेडी आहे.
रेडी आहे तू?
मी दहीहंडी फोडली तिथे.
हा, आता हा ड्रेस.
आपण आणली आहे, उद्या सकाळी फोडायची. हा फोड, प्रॅक्टिस. हा डबल एक का, डबल एक का. ओके कम. ओके. अरे भारी रे, मस्त फोडली.
डान्स करून दाखव.
ए मटकी फोडली ना, डान्स कोण करणार? ए, ए, ए. ए, ए, बोल बजरंग.
राधाची पूजा झाली आहे. आता रोहन तिची दहीहंडीची प्रॅक्टिस करून घेतोय. भयंकर भूक लागलेली आहे. 11:15 झालेत, अजून 45 मिनिट्स आहेत. सो टाइम किल करायला टीव्ही बघायला बसलेत सगळे.
हसतोय हसतोय.
काउंटडाऊन चालू झालाय. 45 minutes to go.
झोप आली मला.
Okay, झोपून जा, झोपून जा.
नाही नाही, भूक पण लागली, सकाळपासून काही खाल्लं नाही मी. 11:45 वाजलेत आणि मम्मी इथे आंबोळ्या बनवायला घेतल्या. आणि याच्यात काय बनवणार मम्मी?
हळूहळू.
वाव, भूक ॲक्च्युली मेली माझी, बट ठीक आहे, आंबोळ्यात म्हणून मी खाईन. आवडतात, खूप दिवसांनी भेटलेत मला आंबोळ्या. किती दिवस सांगत होतो मी बनव, आज बनलेत. इथे सविता केळीची पानं क्लीन करून घेते.
नैवेद्याचं ताट बनवतो.
हो, नैवेद्यासाठी. वा, पूजेची तयारी झालेली आहे. 12 वाजायची वाट बघतोय फक्त.
रोहन पूजा करायला स्टार्ट करतोय.
रोहन नैवेद्य घेऊन आलाय. 12 वाजले, मस्त आमची आता पूजा झाली आहे. आता जेवणाची सुरुवात करतोय.
जेवायला बसतो आता आम्ही सगळे. 12 वाजून गेलेत ना आता.
12:15 झाले.
भूक लागली खूप. जेवायला आहे आंबोळ्या,
शेकल्याची भाजी,
शेकल्याच्या पानाची भाजी, हे काय अळूवडी, मिरची, हे काळ्या वाटाण्याची आमटी, बस, आणि दही.
भरलेली मिरची.
चला या जेवायला.
Good morning Krishna. आमचा कृष्णा रेडी आहे दहीहंडी फोडायला.
काय रा दहीहंडी फोडणार तू? दहीहंडी फोडणार आहे?
दहीहंडी फोडणार आहे.
कशी फोडणार?
चलो let's go. रोहनने मस्त हांडी लावली आहे. वा,
करायची इथून.
रोहन शिकवतोय कायराला कानासारखं कसं उभं राहायचं.
अरे मी दाखवू हे बघ,
The struggle is real.
असं करा, पकड.
आता पाय कर.
हा, आता ही अशी पकडायची.
पाय कर.
हा,
वाजवू नको. हा, ठीक आहे.
पाय राहिला तर
पाय रे.
ए, तिला रोहन, तिला आता कर पाय बघ, आता कर.
तोंडात राहत नाही. कर आता बिल्लू, पाय कर. अरे वा,
हा, तो हात, तो हात, तो पण हात घे.
हा दोन्ही हाताने कर.
दोन्ही हाताने पकड. येस, चढ इथून. हा, कमान. हा हा, कमान, चढा.
चलो चढा.
कमान, पाय वरती.
हा हा,
कमान कमान. अंडी पोचली का?
पोचली पोचली.
दे फोड.
हे घे.
हे घे, घे, पकड, फोड फोड जोरात.
मी फोडायचं.
मी फोडू?
जोरात.
अरे त्याला वार. घे घे.
काय काय बिल्लू,
अजून एक, अजून एक, अजून एक. One more, one more.
मस्त अंडी फोडली आहे कायराने.
अजून एक, अजून एक आहे, अजून एक आहे.
आता हा. अजून एक आहे, वन मोर आहे.
ए माखन चोर,
अरे वन मोर अंडी. खुर्ची दे.
अजून एक अंडी आहे.
कमान, फोड.
हे घे, हे घे.
हे माझ्या टीव्हीवर घालशील.
खलबतच तुटला.
काय मार काय रे?
मांडीवरूनच बसली.
का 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 मजा आहे.
मजा आली?
तुला पण मजा आली.
हो, खूप मजा आली मला.
तुला पण मजा आली.
हा, मला पण मजा आली फोडायला.
तुला पण, तुम्हाला पण मजा.
आली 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 मला.
तो आम्ही घेतो. हे बघ, इथे पण आहे, इथे पण.
दहीहंडी फोडली.
एकदम टॉल होती का दहीहंडी? ओ,
मग दादाने फोडली.
डॅडाने फोडली, कायराने नाही फोडली.
कशी फुटली? डुम.
झालं झालं, आता संपलं.
झालं काम झालं.
आता तुला चॉकलेट दिसले.
हे बघ, हे बघ.
Thank you Billu. So guys, कसा वाटला तुम्हाला आमचा हा कान्हा आणि कालची राधा, हे आम्हाला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर नक्की तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. जर तुम्ही
खाली पण दहीहंडी आहे खाली.
हो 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 जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time,
<laughs>
bye.